शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री प्रशांत मोतीराम पाटील सर टाळगाव सरांचा जो फार्म हाऊस आहे हा मेनी पाचगणी या भागात फार्म हाऊस आहे. त्याचबरोबर सरांचं जे आता प्लांटेशन पण होणार आहे ते टाळगावमध्ये पण होणार आणि जे आता सरांनी फार्म हाऊससाठी जागा घेतलेली आहे या ठिकाणी पण नारळाची लागवड होणार. आजच्या गाडीमध्ये आपण जो नारळ लोडिंग करत आहोत हा मलेशियन डॉर्फ नारळ आहे, बुटकी लोटन जात आहे. लावल्यापासून अगदी आपल्याला 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होत्या. क्रॉस पॉलिनेशन जात आहे आणि रोपाची किंमत आहे 375 रुपये पोच. सिलेक्शन करून रोपं दिली जातात. बघू शकतो आपण जे खराब रोपं वाटतात ते बाजूला काढले जातात. अशा प्रकारची महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज जे आपल्या महाराष्ट्रात 500 बागा लागलेल्या आहेत त्यामध्ये या बुटक्या लोटन जातीची आपण जी रोपं बघतोय अशा प्रकारची बुटकी लोटन जी जात आहे. रोज असं आपल्या 5 ते 6 गाड्या ह्या नारळाच्या लोडिंग आहेत. कारण आपण ज्या बागा देतो आहे बरेच शेतकरी बंधू पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कारण ज्या माझ्या 500 बागा लागलेल्या आहेत त्या महाराष्ट्रामध्ये अगदी निमज असेल, जालना परतूर असेल, कळवण असेल, अगदी कोल्हापूर जिल्ह्यात पण नारळ शेती झाल्या. त्याचबरोबर आता बरेच शेतकरी म्हणतात की उष्णतेमध्ये नारळ येतो का. सोलापूरमध्ये माझी 60 वर्षाचे जे ननवरे काका आहेत, कुरुल कामती मोहोळ म्हणून जे गाव आहे कामतीमधल्या ननवरे काकांनी जी रोपं लावलेली आहेत अगदी 3 वर्षात फळधारणा. आणि कराडला जिथं मी राहतो आहे कृष्णा हॉस्पिटलच्या मागे आगाशिवनगर म्हणून आहे तिथं पण आपली नारळ लागलेली बाग आहे. अगदी 2.5 वर्षात जमिनीपासून फळधारणा चालू झालेली आहे. ज्या माझ्या शेतकरी बंधूंना बाग बघायची असेल तिने दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. कारण मी जे आता स्वतः बेईश ॲग्री आणि महाराष्ट्रात ज्या बागा दिलेल्या आहेत त्यांना लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन देतो आहे. त्यामुळे मी छातीठोकपणे खात्रीशीर हे जी रोपाची गॅरंटी देतो आहे की क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळे आपल्याला लावल्यानंतर 2.5-3 वर्षात फळधारणा चालू होत्या. कारण या बुटक्या लोटन जातीचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून फळधारणा, नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी ज्याच्यामध्ये 400-450 मिली पाणी आणि 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होणारी ही बुटकी लोटन जात आहे. माझी नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे फळबाग योजनेला आपण अनुदान घेऊ शकतो. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना आणि महाराष्ट्रात शेतकरी बंधूंना 375 रुपयाला हे रोप घरपोच मिळते. कमीत कमी क्वांटिटी 1 एकरची असावी. 15 बाय 15वरती झिगझॅग पद्धतीनं 200 रोपं लागतात. बांधालाही 15 फूट लावायचं आहे. दुसरी गोष्ट, ही जी रोपं आहेत ही खात्रीची रोपं आहेत. आता जे आम्ही 500 बागा अगदी धाराशिव असेल, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये अक्कलकोटमध्ये किनीवाडीमध्ये माळीसाहेब असतील ज्यांना मी 3 वर्षामध्येच नारळाचं उत्पादन सक्सेस शेती करून दाखवलेली आहे. आता पवारसाहेब असतील कन्नड तालुक्यातले जे पोलीस अधिकारी आहेत, त्याचबरोबर पोलीस अधिकारी मंगळवेढ्यामधले सलगरा गावातले बनसोडे साहेब 700 नारळ लावलेला आहे. असे जे नारळ शेती झालेली आहे आपली तर सक्सेस होते साहेब कुठल्याही वातावरणात कुठल्याही टेम्परेचरला. कारण नारळ हा शारपळ खारपळ दलदलयुक्त जमीन देतो आहे, त्याला वातावरणाचा हा विषय नसतो.
त्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनल आपण पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. इस्लामपूरमध्ये निकम साहेब असतील, साखराई गावात मीठ फुटलेल्या जमिनीमध्ये नारळ शेती आपण सक्सेस करून दिलेली आहे. तर अशा प्रकारचे हे लाईव्ह व्हिडिओ जे पाहतोय आपण, ह्याच्यामध्ये शेतकरी बंधू नारळ शेती करताना दलदलयुक्त शारपड खारपड जमिनीमध्ये ज्यावेळी आपण नारळ शेतीची लागवड करणार, कारण नारळाला मिठाची गरज असते आणि खारपड जमिनीमध्ये शारपड जमिनीमध्ये नारळ चांगला वाढतो. तर आपल्याकडं बुटकी लोटनमध्ये green dwarf, green मलेशियन लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT TD अशी सर्व रोपं मिळतात. याचबरोबर केशर आंबा सिंगल बाट म्हणजे सदन पद्धतीनं 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 या लागवडीसाठी आपल्याला केशर आंबा पण मिळतो 90 रुपये पोच. आणि डबल बाट घेतला तर 5 किलोच्या बॅगमधलं आपल्याला जे रोप आहे ते 200 रुपयाला पोच होतं. 3 वर्षाचं 850ला रोप आहे, 40 किलोची बॅग आहे. 4 वर्षाचं रोप 1200 रुपयाला इथं जाग्यावरती आहे. 5 वर्षाचं 2000ला आहे. 6 वर्षाचं रोप 3000ला आहे. असं प्रत्येक स्टेजमध्ये आपल्याला रोपं मिळत असतात. बघू शकतो शेतकरी बंधू, आता सिलेक्शन करून जी रोपं आपण देतो आहे, जी रोपं लहान वाढतात, खराब वाढतात, ती बाजूला काढली जातात. स्वतः गाडी भरताना मी असतो आहे. तर आपल्याकडं नारळाबरोबरच आवळा असेल, नरेंद्र 4, नरेंद्र 7, लिंबू, साई सरबती, मार्केट लिंबू, जांभळ, पांढरी जांभळ येते, थाई जांभळ, कोकण भाडोली, त्याचबरोबर सफेद चंदन, रक्तचंदन, चिंच, PKM असेल, अशी सर्व रोपं मिळतात. खात्रीशी रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. अनुदानाला बिल मिळतं आणि रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपली परिवजनामध्ये कनेरवाडीमध्ये पण नारळ लागलेली बाग आहे. गोवर्धन मुंडे म्हणून काका आहेत. त्याचबरोबर आता नारळ सुरुवात झालेले शेतकरी अर्जुन केंद्रे म्हणून आहेत. तर जसं आपल्याला नारळ लहान स्टेजचा 375ला आहे, 60 किलोच्या बॅगमधला 1000 रुपयाला बसतो. लावल्यापासून आपल्याला 1.5 ते 2 वर्षात फळधारणा आणि तयार झाड आपल्याला 2000 रुपयाला बसतं. इथं जाग्यावरती 150 किलोची बॅग आहे. सर्व रोपं 150 किलोच्या बॅगमधली 2000 रुपयाला मिळतात. आपल्याकडे लहान रोपापासून तयार झाडं मिळतात. बरेच शेतकरी बंधू चॅनलचे व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्यामध्ये दिलेली माहिती. आता नारळ लागवडीचं उत्पादन बघणार आहोत आपण. नारळ लागवड ज्यावेळी आपण एकरामध्ये 15 बाय 15वरती करतो, 200 रोपं लागतात. रोप लावल्यापासून 2.5-3 वर्षामध्ये फळधारणा चालू होत्या. सरासरी एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ, सुरुवातीला 100-150 नारळ सुरुवात होते, नंतर नंतर नारळाची संख्या वाढत जाते. आणि आपल्याला नारळ पाणी जो 20-22 रुपयानं आता 25 रुपयानं जे काका विकतात मोहोळमधले, तर तशा प्रकारे आपण नारळामध्ये जाग्यावरती 22-25 रुपयाने विकू शकतो. त्याला लेबर खर्च होत नाही, डायरेक्ट जागेवर हा सेलिंग होत असतो. नारळ सोलण्याची गरज नाही. जर शेतकरी बंधूंना उद्या नारळ पाणी सोडून खोबरं विकायचं असेल किंवा सुकं खोबरं करायचं असेल तर तिने नारळ 11 महिन्यामध्ये तयार होतो. अशा प्रकारे आपल्याला हे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशी रोपं सिलेक्शन करून आपण जे ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DTTD ही सर्व रोपाबरोबरच आपल्याकडं उंच जाणारी बांडवली पण मिळते. बघू शकतो आपण अशा प्रकारचं. आता हे श्री प्रशांत मोतीराम पाटील सर जे इन्शुरन्स, फोर व्हीलर इन्शुरन्सचं जे गाडीचं काम आहे त्यांचं, पुण्यामध्ये जॉबला आहेत. सरांची शेती भरपूर आहे. आता सरांनी जे जमीन घेतलेली आहे फार्म हाऊसच्या ठिकाणी, ही सर्व झाडं लागणार आहे. त्याचबरोबर टाळगावमध्ये त्यांच्या घराच्या बाजूला जी जागा आहे तिथं पण नारळ शेती होणार आहे आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येणार आहे आपल्याला. तर अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी अनेकदा सांगतो शेतकरी बंधू, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि असे व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना पाठवा, जेणेकरून लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. नारळ शेती करा आणि एकरी 8 ते 10 लाख रुपये वार्षिक उत्पादन कमवा. आयुष्यमान 50 वर्ष. बांधावरती लावता येतं. त्याचबरोबर शार्पर खारपर दलदलीयुक्त जमिनीत लागवड करता येते. बघू शकतो अशी रोपं सिलेक्शन करून स्वतः गाडी लोडिंग करताना मी असतोय. अधिक माहितीसाठी न चुकता दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.